रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील बहिरमकोटक गाव आजही विकासापासून कोसो दूर आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 3 पिढ्या उलटल्या, पण बहिरम कोटकला आजही रस्ता नाही. या गावातील परिस्थिती इतकी बिकट आहे की मृतदेह देखील गावाबाहेर नेण्यासाठी होडीचा आधार घ्यावा लागतो. आजारी रुग्णाला डॉक्टरांकडे घेऊन जाणं म्हणजे गावकऱ्यांसाठी थेट जीवन मरणाचा प्रश्न ठरतोय. रस्त्याच्या अभावामुळे गर्भवती महिलांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवणं कठीण होतं. काही वेळा उपचाराअभावी जीव गमवावा लागतो. अशा हृदयद्रावक घटना घडल्या आहेत. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं तरी रस्ता नाही, आरोग्य सेवा नाही, मूलभूत सुविधा नाहीत, मग हा विकास नेमका कुठे झाला असा सवाल या नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
सावकाश, तुम्ही आत नका जाऊ टेलर. हां, घाई नका करू.
केले.
येईल येईल येईल.
थांबा एक मिनिट, एक काम करा, बाकीच्यांनी उतरा, दोघाही फक्त थांबा, मग होडी आपोआप वरती जाईल तिथं.
नाही, अशी अशी ओढा. नाही, हीच ओढायला लागेल. आता तशीच उचलून घ्या. नाही नाही, अशीच घ्यायला पाहिजे होती. चला, हा, मग घ्या. तिरकी अशी दमली असते.
जय मामा इथे ये, जय मामा इथे या. आम्ही जातो इथे धरी, इकडे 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 मोबाईल धर. मस्त मस्त व्हिडिओ घेऊ. येते काढताना.
त्यांशी घ्या, त्यांशी घ्या. अशी त्या बाजूला हो.
वरती हो दादा, वरती हो दादा.
नशीब. हा, नशीब या बाजूला हो.
तुम्ही पुढे व्हा.
सावकाश या, सावकाश या, सावकाश या.
सगळे.
हां. मला ओके ना?